तर अजून एक महत्वाची बातमी आहे, ती म्हणजे सुजय विखे पाटील यांनी खासदार Dilip Gandhi यांची भेट घेतलेली आहे. दिलीप गांधींच्या निवासस्थानी जाऊन ही भेट झालेली आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांनी कालच Dilip Gandhi यांची भेट घेतली होती. Dilip Gandhi यांची भेट खरं तर नाराजी दूर करण्यात विखेंना यश आलं होतं असं म्हटलं जातं आणि त्याच पार्श्वभूमीवर आज सुजय विखेंनी खासदार Dilip Gandhi यांची भेट घेतली आहे. सु-, सुजय vikhe patil यांनी त्यांनी निवासस्थानी जाऊन त्यांच्या भेट घेतलेली आहे. याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी कुणाल जयकर यांच्यासह. कुणाल, काय सांगाल, कुठेतरी राधाकृष्ण विखे पाटील यांना नाराजी दिलीप गांधींची दूर करण्यात यश आलं असं बोललं जात होतं, त्याच पार्श्वभूमीवर आज सुजय विखेंनी ही भेट घेतली.
वृषाली, नक्कीच आपण बघितलं की ज्या वेळेला डॉक्टर सुजय विखे यांची भाजपकडून उमेदवारी जाहीर झाली अधिकृतपणे, त्यावेळेला विद्यमान खासदार Dilip Gandhi हे जे आहेत ते नाराज झाले होते आणि त्यांनी बंडाचा झेंडा जो आहे तो फडकावला होता. त्यांचा चिरंजीव जे आहे हे अपक्ष निवडणूक लढणार आहे असा त्यांनी इशारा दिला होता. मात्र त्याआधीच विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटलांनी या ठिकाणी खासदार दिलीप गांधींची भेट घेतली आणि त्या भेटीमध्ये त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला आणि अखेर या नाराजीला यश विखेंना आलेलं आहे. आज डॉक्टर सुजय विखे स्वतः खासदार दिलीप गांधींच्या घरी जाऊन सदिच्छा भेट घेतली आणि तब्बल एक तास चर्चा केली. त्यामुळे आता Dilip Gandhi कुठेतरी त्यांची नाराजी जी आहे ती दूर करण्यात विखेंना यश आल्याचं आता बोललं जात आहे.
हम्म
त्यामुळे आगामी काळामध्ये Dilip Gandhi जे आहेत ते सुजय विखेंचा प्रचार करताना पाहायला मिळतील, यात काही शंका नाही.
हम्म निश्चितच धन्यवाद कुणाल तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. तर नाराज Dilip Gandhi यांची कुठेतरी नाराजी यश दूर करण्यात आता यश आलेलं आहे असंच म्हणावं लागेल.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.